नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. बंकेश्वर मित्रमंडळामार्फत खिचडी वाटप. जत प्रतिनिधी. जत शहरातील बंकेश्वर मित्रमंडळामार्फत महाशिवरात्रीनिमित्त खिचडीचे वाटप करण्यात आले. जत शहरातील बंकेश्वर मंदिर हे पुरातन शिवमंदिर असून भीमाने बकासूरचा वध केल्यानंतर जतचे महादेवाची पिंडीची स्थापना केली. पश्चिम महाराष्ट्रातील 2 नंबरची सर्वात उंच महादेवाची पिंड असून जागृत मंदिर म्हणून आख्यायिका आहे. श्रावण महिना व महाशिवरात्रीला दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची हजेरी असते. महाशिवरात्री निमित्त सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. सालाबादाप्रमाणे बंकेश्वर मित्रमंडळाने खिचडीचे वाटप केले. बंकेश्वर मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बाळ सावंत यांच्या नेतृत्वाखाली उपाध्यक्ष अजित जाधव सरकार, अखिलेश पाटील, सुमित कोडक, ऋषी कुलकर्णी, अभय कुलकर्णी, स्वप्नील मोदी, आकाश कोटी, शुभम दादा हिरेमठ, नेटवे सर, बंटी दादा चव्हाण, प्रज्वल सुतार, दाद्या सुतार, गुंडू दादा, स्वप्नील स्वामी, गंगाधर कंसे, रोहन दादा सोनार, प्रीतम बुरकी, अनिकेत संगतीरथ, अथर्व कोठलगी, रामा मामा परीट, केदार माळी, राज सावंत सरकार, नितीन बन्नी, रुद्र कोष्टी, महेश सौदी आदींनी परिश्रले.
खिचडी घेतली रे एवढी.